जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. सध्या देशामध्ये ऑपरेशन सिंदूरची चर्चा जोरात चालू आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या 26 महिला विधवा झाल्या, त्यांचा सिंदूर पुसला गेला म्हणून याचं नाव सिंदूर ठेवण्यात आलं. पण आज ज्या विधवांचा सिंदूर उजाडला त्याचाच बाजार मांडलेला दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी येत्या 9 जूनपासून सिंदूर वाटपाचा कार्यक्रम आपल्या नेत्यांना दिला आहे. सिंदूर खरं तर सौभाग्याचं लेण आहे. सिंदूर किंवा कुंकू हे प्रत्येक महिला आपल्या पतीकडूनच घेते किंवा पतीच आपल्या पत्नीला सिंदूर लावतो किंवा त्याच्या पैशानेच घेतला जातो. इतर कुणाच्याही हातचा सिंदूर लावल्या जात नाही. आणि आता भारतीय जनता पक्ष घरोघरी सिंदूर वाटणार आहेत, मग ते खासदार, आमदार, कार्यकर्ते. तर हा सिंदूर त्यांच्या नावाने लावायचा की मोदीच्या नावाने लावायचा, असाही प्रश्न ही जनता विचारत आहे. सिंदूर एक हिंदू समाजामधली अशी संस्कृती आहे की ती केवळ पतीकडूनच घ्यायची असते. आणि या सिंदूरचं हे पंतप्रधान असा बाजार मांडत आहेत, ज्यांनी आपल्या स्वतःच्या पत्नीचा सिंदूर टाकला नाही, आपल्या पत्नीला कधी सिंदूर दिला नाही, ते जनसामान्य महिलांना सिंदूर वाटण्याचा कार्यक्रम करत आहेत. गरिबी किती असेल तरीही ह्या गरीब स्त्रिया हा सिंदूर स्वीकारतील का, हा यक्ष प्रश्न उभा आहे. उत्तर भारतामध्ये तर त्याची सुरुवात झालेली आहे की या सिंदूरचं जे राजकारण मोदींनी चालवले ते राजकारण केवळ बिहार, पश्चिम बंगाल आणि UP या निवडणुकीसाठी राजकारण आहे. कारण मोदींची एक प्रथा आहे, ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं सध्या सैनिकी वेशातले फोटो हे मोदींचे पोस्टर लावून फिरत आहेत, कुठल्याही सैनिकाचे नाही. मग राशनची भेट असेल, पेट्रोल पंप असेल, रेल्वेचे तिकीट असेल, कुठंही पंतप्रधान नरेंद्र मोदीचा फोटो असतो. त्याचप्रमाणे सिंदूरच्या डब्बीवर सुद्धा मोदींचा फोटो येईल. याचा अर्थ मोदीच्या नावाने सिंदूर लावायचा का, असा प्रश्न गावखेड्यातल्या महिला आता विचारत आहेत.
या सिंदूरचं एवढं महत्त्व आहे, जर आपल्या गावातील एखादी व्यक्ती वारली तर पुरुष असो अथवा स्त्री असो, आपल्या कपाळावर किमान 10 ते 13 दिवस सिंदूर अथवा कुंकुम लावत नाहीत. आणि आपल्या देशात पहलगाममध्ये झालेल्या 26 विधवांच्या माथ्यावरचा सिंदूर उजाडलाय आणि तो सिंदूर आता मोदी म्हणतात माझ्या रक्तामध्ये गरम सिंदूर वाहतो आहे आणि तोच सिंदूर त्यांच्या रक्तातला काढून आता देशामध्ये वाटण्याचं काम सुरू करणार आहेत येत्या 9 तारखेपासून. तेव्हा मित्र हो, तुम्हीच विचार करा की राज ठाकरे म्हणाले होते, ज्याप्रमाणे यांनी पहलगाम हल्ला घडवून आणला तिथल्या 6 वर्षाच्या काळामध्ये त्या हल्ल्याचा एकही सूत्रधार किंवा एकही आरोपी सापडला नाही. त्याचप्रमाणे पहलगाम हल्ल्यातले 4 जे अतिरेकी होते एकही अतिरेकी सापडला नाही. आणि यांनी कुठल्या अर्थानं हे सिंदूरचं राजकारण सुरू केलंय, कुठलं यश यांना आलंय? जे यश आहे ते भारतीय सैनिकांचं आहे, पण यांना अद्याप एकही आतंकवादी पकडता आलेला नाही आणि त्या नावानं त्याचं नाव सिंदूर ठेवून त्यांनी हे राजकारण सुरू केलेलं आहे. तेव्हा भाजपा मतांसाठी आणि निवडणुकीसाठी कुठल्या थराला जाईल हे तुम्हीच ठरवा. जय जिजाऊ, जय शिवराय.